कल्पना करा, तुम्ही रोज आठ दहा तास मेहनत करता, थकून जाता, पण महिन्याच्या शेवटी पगार फक्त घरखर्चापुरता. आणि दुसरीकडे एखादा माणूस तेवढ्याच वेळेत हजारो, लाखो, अगदी करोडो लोकांवर परिणाम करतो. फरक काय आहे? फरक आहे Leverage, म्हणजेच कमी प्रयत्नात जास्त परिणाम. आज आपण पाहणार आहोत खऱ्या घटनांमधून लेव्हरेजने लोकांचं आयुष्य कसं बदललं, उद्योग कसे बदलले आणि जग कसं बदललं. एक. कामगार Leverage, हेनरी फोर्ड. एकोणीसशे तेरा, अमेरिकेतला एक साधा कार बनवणारा उद्योगपती हेनरी फोर्ड. त्याच्या फॅक्टरीत कार बनवायला बारा तास लागत होते. बारा तास काम करून एकच गाडी. लोक त्रस्त, उत्पादन कमी, खर्च प्रचंड. पण मग त्याने आणली एक क्रांती, असेंब्ली लाईन. कामगारांना काम विभागलं. कुणीतरी टायर लावतंय, कुणीतरी दरवाजा, कुणीतरी इंजिन. परिणाम काय? आधी जिथे बारा तास लागायचे, तिथे आता नव्वद मिनिटात एक गाडी तयार. हेनरी फोर्डनं स्वतः कार बनवली नाही, त्याने Leverage वापरलं. शेकडो कामगार त्याच्यासाठी काम करू लागले आणि या लेव्हरेजमुळे फोर्ड मोटर कंपनीने संपूर्ण जग बदलून टाकलं. दोन. पैशाचं Leverage, वॉरन बफे. आता चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. ओमाहा, अमेरिका. एक शांत साधा माणूस, वॉरन बफे. तो दिवसभर ऑफिसमध्ये बसतो, रिपोर्ट्स वाचतो, आकडे तपासतो, बस एवढंच. पण त्याच्या एका निर्णयाने करोडो डॉलर्स इकडून तिकडे सरकतात. का? कारण त्याच्याकडे आहे पैशाचं Leverage. त्याने लोकांचा पैसा उचलला, गुंतवला आणि हुशारीने मल्टिप्लाय केला. वॉरन बफे रोज आठ तास काम करून करोडपती झाला नाही. तो करोडपती झाला कारण त्याचा पैसा त्याच्यासाठी काम करत राहिला. म्हणूनच आज बर्कशायर हॅथवेकडे अब्जावधींचं साम्राज्य आहे. तीन. कोडचं Leverage, मार्क झकरबर्ग. आता चला दोन हजार चारमध्ये हार्वर्डच्या एका हॉस्टेलमध्ये एका तरुणाने, मार्क झकरबर्गने कोड लिहायला सुरुवात केली. त्या कोडमुळे लोक आपापल्या मित्रांशी, कुटुंबाशी, जगाशी जोडले गेले. तो कोड म्हणजे फेसबुक. आज तीन अब्जाहून अधिक लोक तो वापरतात. कल्पना करा, एकच माणूस एका खोलीत बसून लिहिलेला कोड अब्जावधी लोकांवर परिणाम करतो. हे शक्य झालं लेव्हरेजमुळे, code Leverage. एकदा लिहा आणि ते शेकडो नाही, हजारो नाही, तर अब्जावधी वेळा चालतं, पसरतं. चार. Media leverage, जे के रोलिंग.
आता चला एका छोट्या कॅफेमध्ये. एक सिंगल मदर जे के रोलिंग पैशासाठी झगडत होती, पण तिच्या मनात होती एक कथा, हॅरी पॉटरची. ती बसली, लिहायला लागली. ते पुस्तक छापलं गेलं आणि पुढे त्या एकाच कथेनं अब्जावधी डॉलरचा व्यवसाय निर्माण केला. चित्रपट, गेम्स, थीम पार्क्स, हॅरी पॉटरचं साम्राज्य. जे के रोलिंग रोज नवीन कथा लिहून करोडपती झाली नाही. ती करोडपती झाली कारण तिच्या एका कथेला Leverage मिळालं. मीडिया leverage. एकदा लिहा, लाखो वेळा वाचलं जातं. पाच. Ownership plus leverage, Reliance Jio. दोन हजार सोळा. भारतात टेलिकॉम महाग, इंटरनेट महाग, डेटा लिमिटेड. तेव्हा रिलायन्स जिओ येतं. मुकेश अंबानींनी एक इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, टावर्स, फायबर नेटवर्क. एकदा उभा केलं आणि मग ते करोडो लोकांना सेवा द्यायला लागलं. तो प्रत्येक ग्राहकाला स्वतः सिम विकायला गेला नाही, पण ओनरशिप प्लस टेक्नॉलॉजी लेव्हरेजमुळे संपूर्ण टेलिकॉम उद्योग कोसळला आणि भारतात इंटरनेट स्वस्त झालं. मग मित्रांनो, या कथा आपल्याला काय शिकवतात? कामगार Leverage म्हणजे लोक तुमच्यासाठी काम करतात. पैशाचं Leverage म्हणजे पैसा तुमच्यासाठी काम करतो. कोडचं Leverage म्हणजे एकदाच लिहिलं, अब्जावधी वेळा चालतं. मीडिया leverage म्हणजे एकदा तयार केलं, जगभर पसरतं. पण ओनरशिप शिवाय Leverage निरर्थक आहे. जर तुम्ही Leverage शोधलंच नाही, तर कायम तुम्ही वेळ पैशासाठी विकत राहाल. मग विचार करा, तुमच्या आयुष्यात Leverage कुठे आहे? तुम्ही अजूनही वेळ विकत आहात का, की लेव्हरेजने मल्टिप्लाय होत आहात? मित्रांनो, समजा एका माणसाने खांद्यावर एक वीट ठेवली. तो चालतो, धडपडतो आणि शेवटी ती एकच वीट दुसऱ्या बाजूला पोहोचवतो. तो पुन्हा येतो, आणखी एक वीट उचलतो आणि पुन्हा तोच त्रास. आता कल्पना करा, तोच माणूस क्रेन वापरतोय. एका क्षणात हजारो विटा एकाच वेळी हलतात. तो माणूस तोच आहे, पण परिणाम काय? आकाश पाताळाचा फरक. हेच आहे Leverage. Leverage म्हणजे काय? Leverage म्हणजे असा गुणक, म्हणजे मल्टिप्लायर, की जिथे तुमचा थोडासा प्रयत्न हजारो पट वाढून परिणाम घडवतो. तुम्ही ज्या ऊर्जेने, ज्या वेळेने, ज्या बुद्धीने काम करता, Leverage ती क्षमता अनेक पटीने वाढवतं. एक जबरदस्त वाक्य, "Leverage is a force multiplier for your judgment." म्हणजेच तुमच्या निर्णय क्षमतेला Leverage असेल तर एक छोटासा निर्णयही पर्वत हलवतो. पण इथे एक भावनिक सत्य आहे. आज लाखो लोक मेहनत करतात, घाम गाळतात, पण त्यांचं आयुष्य बदलत नाही, कारण ते फक्त विटा उचलत राहतात. ते Leverage वापरत नाहीत. दुसरीकडे काही लोक तितकीच मेहनत करतात, पण लेव्हरेजमुळे त्यांचा परिणाम लाखांवर होतो. कोणी सॉफ्टवेअर लिहितो, कोणी व्हिडिओ तयार करतो, कोणी गुंतवणूक करतो आणि त्यांचं एक पाऊल संपूर्ण जग हलवून टाकतं.
मित्रांनो, Leverage म्हणजे माजूक नाही. Leverage म्हणजे ती शक्ती जी तुमच्या कष्टाला गुणाकार करते आणि हे समजून घेणं म्हणजेच खऱ्या वेल्थ निर्माण करण्याच्या प्रवासाची सुरुवात. पुढच्या भागात आपण पाहू की लेव्हरेजचे प्रकार कोणते आहेत आणि त्यापैकी कोणते तुमच्या हातात आहेत. अ कामगार Leverage, Labor Leverage काय आहे? कामगार Leverage म्हणजे तुम्ही एकटा सर्व काम करत नसता, लोक तुमच्यासाठी काम करतात. एक माणूस जरी मर्यादित असला तरी अनेक लोक मिळून तुमची क्षमता अनेक पटीने वाढवतात. सोपी कल्पना. विचार करा की एका खोलीत एकच शिल्पकार तीळ बनवतो. तेवढ्याच वेळी जर शेकडो लोक एकत्र काम करायला लागले तर उत्पादन विस्फोटक वाढतं. उदाहरणार्थ, ऑफिसमधली टीम, कारखान्यातली असेंब्ली लाईन. लोक एकाच ध्येयासाठी भाग पाडले आणि एकटा माणूस करू शकत नाही असा परिणाम साधला गेला. परंतु इथे एक मोलाची गोष्ट लक्षात ठेवा, माणसं मशीन नाहीत. त्यांना नेतृत्व, प्रेरणा आणि सुरक्षिततेची गरज असते. तुम्ही जिथे लोकांना फक्त कामगार म्हणून वापरता, तिथे ते दबलेले आणि उदासीने भरले जातात. आणि जो मॅनेजर फक्त आदेश देतो आणि लोकांना न पाहणारा असतो, त्याचा Leverage लवकरच उलटं पडतं. मर्यादा. कामगार Leverage स्केलेबल आहे, पण महाग पडतं. पगार, फायदे, मॅनेजमेंटचा खर्च आणि वेळ. आणि मोठी टीम सांभाळणं म्हणजे एक वेगळंच काम मिळतं. लोकांना नेमणं, प्रशिक्षित करणं आणि मनोबल राखणं. त्यामुळे कामगार लेव्हरेजवर पूर्ण अवलंबून राहणं धोका असू शकतं. ब पैशाचं Leverage, Capital Leverage काय आहे? पैशाचं Leverage म्हणजे पैसा तुमच्यासाठी काम करतो. तो पैसा तुम्हाला मोठे प्रकल्प उभे करायला, कंपन्या विकत घ्यायला किंवा मोठ्या बाजारात भाग घेऊन परिणाम वाढवायला मदत करतो. सोपी कल्पना. विचार करा की एका योग्य निर्णयामुळे हजारो लोकांचा पैसा एका दिशेने सरकतो. त्या निर्णयामुळे उद्योग बदलतो. पैशाने तुम्ही वेळ विकत घेऊ शकता, संसाधने आणू शकता आणि संधीवर झपाट्याने हल्ला करू शकता. उदाहरणात्मक संदर्भ. जे लोक चांगली भांडवल व्यवस्था करतात, ते मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून फायदे मिळवतात. पण इथेही एक जबाबदारी येते. जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवून त्यांचे पैसे देतात, ते तुमच्यावर विश्वास ठेवतात की तुम्ही योग्य निर्णय घेता. हे विसरून चालणार नाही. पैशाचं Leverage मिळवणं म्हणजे इतरांच्या भविष्याशी जबाबदारी स्वीकारणं. मर्यादा व धोके. पैशाचं Leverage सोपं नाही. त्यासाठी प्रतिष्ठा, ट्रॅक रेकॉर्ड, संबंध आणि अनुभव हवा. आणि लक्षात ठेवा, आर्थिक Leverage न फक्त नफा वाढवतं, तर तो तोटा देखील वाढवतो. म्हणजे डेट्स किंवा मार्जिनचा वापर उदाहरण म्हणून, जिथे फायदा दुप्पट, तोटा देखील दुप्पट. म्हणून काळजी आणि शहाणपण आवश्यक आहे.
कोड आणि मीडिया leverage. आणि मग आहे तो आधुनिक काळाचा राजा, कोड आणि मीडिया. एकदा तयार केलेली सॉफ्टवेअर प्रोग्राम, एक लेख, एक व्हिडिओ ती पुन्हा पुन्हा कमी किमतीत लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकते. Code and media are permissionless leverage. म्हणजे परवानगीची आवश्यकता नाही. तुमच्याकडे चांगलं काही असेल तर ते सहज पसरू शकतं. सोपी कल्पना, तुम्ही एकदा यूट्यूबवर व्हिडिओ टाकलात, तो दिवस, महिने, वर्ष लोक पाहतात. तुमचा प्रयत्न सतत उत्पन्न देऊ शकतं.
आता थोडक्यात तुलना करूया. कामगार Leverage म्हणजे तुम्ही लोकांना कामावर घेतात, ते विश्वास आणि व्यवस्थापन मागते. पैशाचा Leverage म्हणलं की पैसा तुमच्यासाठी काम करतो, पण तो मिळवणं आणि योग्यरित्या वापरणं कला आहे. कोड किंवा मीडिया leverage म्हणजे एकदा एखादी गोष्ट बनवली की ती जगभर अनंत वेळा काम करते, परमिशनलेस आणि अत्यंत शक्तिशाली. एक महत्त्वाचे सूत्र: कोणत्याही प्रकारच्या लेव्हरेजचा खरा फायदा त्यावर तुम्ही मालकी म्हणजे ओनरशिप ठेवल्यास मिळतो. मग ते टीम असो, कंपनीचा हिस्सा असो किंवा तुमचा स्वतःचा कॉन्टेंट असेल. तुमच्या हातात कोणता Leverage आहे? तुम्ही लोकांना नेऊ शकता का? पैशाला आकर्षित करू शकता का? किंवा तुम्ही एक अशी गोष्ट तयार करू शकता जी जगभर पसरू शकेल? या तीनपैकी एक तरी निवडा आणि त्यावर काम करा. कारण जेव्हा Leverage तुमच्याकडे असेल, तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातलं वेळ पैसे संबंधित समीकरणच बदलू शकता. पुढच्या भागात आपण ओनरशिप प्लस Leverage म्हणजे काय आणि ते कसे मिळवायचे यास खोलात पाहूया. मित्रांनो, जर आपण फक्त वेळ विकत असू, म्हणजे ठरलेल्या तासांनुसार पगार मिळवत राहिलो, तर आपल्याकडे खरं Leverage येत नाही. वेळ विकून जीवन घालवणं म्हणजे दिवसभरचा श्रम विकून फक्त त्याच वेळेचा बदल घेणं. वयोमान वाढतं, ऊर्जा कमी होते, पण उत्पन्न मर्यादितच राहतं. पण जेव्हा तुम्ही मालकी म्हणजे ओनरशिप घेतो, तेव्हाच तेच वेळ पैश नाते उलटतं. तुमचा एक निर्णय, एक प्रॉडक्ट, एक कल्पना अनेक वर्ष अनेक लोकांसाठी काम करते. मालकी म्हणजे इक्विटी, कंपनीतील हिस्सा, प्रॉडक्टवरील हक्क, कॉपीराईट, पेटंट, तुमचे ब्रँड आणि तुमचे सिस्टम. आणि हाच मालकी म्हणजेच लेव्हरेजचा मुख्य स्रोत. विचारा, तुम्ही शिवाय एका तासासाठी वेतन घेतलेली सेवा देताय का? की तुम्ही एखादं असं उत्पादन तयार करताय जे एकदाच बनवताय आणि सतत विकत राहतं? सेवा म्हणजे तुम्ही वेळ विकता. प्रॉडक्ट, कॉन्टेंट म्हणजे तुम्ही एकदा बनवता, ते स्वतःच पुनरुत्पादन करते. मालकीचे काही प्रकार लक्षात ठेवा. एक, उत्पादन मालकी. तुमचा सॉफ्टवेअर, ॲप किंवा भौतिक प्रॉडक्ट एकदाच तयार करून ते लाखो लोक वापरतात. दोन, बिझनेस मालकी, कंपनीतील हिस्सा. तुम्ही तुमचा वेळ विकत नाही, कंपनी तुमच्यासाठी काम करते. तीन, इंटेलेक्च्युअल मालकी, पुस्तक, गीत, कोर्स जे रॉयल्टी देतात आणि वर्षानुवर्ष उत्पन्न देतात. चार, सिस्टम मालकी, एसओपीज, टीम, प्रक्रिया, ज्यामुळे काम ऑटोनॉमसपणे चालतं.
हे सर्व का आवश्यक आहे? कारण मालकी तुमच्या निर्णयांना आणि श्रमाला गुणाकार देते. एका प्रॉडक्टमध्ये तुम्ही शंभर तास काम केलं, पण ते काम तुम्हाला दहा वर्ष पैसे देऊ शकतं. एका कंपनीच्या इक्विटीमध्ये तुमचा एक निर्णय संपूर्ण उद्योगाला स्पर्धेत पुढे नेऊ शकतो आणि एका कवितेतले वाक्य किंवा एका व्हिडिओची एक शॉट हजारो लोकांना स्पर्श करू शकते. पण मालकी घेताना ही सत्यता लक्षात ठेवा. मालकी सोपी नाही, ती जबाबदारी देते. जिथे वेळ विकून घेतलेला पगार तात्काळ येतो, मालकीत तुम्हाला धैर्य, दीर्घकालीन दृष्टी आणि निर्णयांची किंमत भरण्याची तयारी हवी. तुम्हाला रिस्क सहन करावा लागतो, रिजेक्शन, फसवणूक, कधीकधी अपयशही. पण हे अपयशच त्या मालकीला मजबूत बनवते. काय करावं? प्रत्यक्ष पावले. एक, तुमच्या विशिष्ट ज्ञानाचा विचार करा. कोणत्या गोष्टीत तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात? दोन, छोटं, परफेक्ट, स्केलेबल प्रॉडक्ट बनवा. नेहमी मोठं करण्याचा दबाव घेऊ नका. पहिले एक छोटं प्रोटोटाईप बनवा. तीन, ज्या गोष्टींना तुम्ही मालकी ठेवू शकता त्या गोष्टींना प्राधान्य द्या. इक्विटी, I P, कॉन्टेंटचे हक्क, सिस्टीम्स. आणि जर तुम्ही दुसऱ्याबरोबर काम करताय तर तुमच्या हिस्स्याचा भक्कम करार करा. डायल्युशन कमी ठेवा, परंतु योग्य भागीदारीला महत्त्व द्या. पाच, ऑटोमेशन आणि सिस्टीम तयार करा, जेणेकरून तुमचं उत्पादन किंवा सेवा तुमच्याशिवाय पण चालू राहू शकेल. हे सगळं केल्यावर काय होतं? तुमची कामगिरी वेळेपासून मुक्त होते. तुम्हाला स्वातंत्र्य मिळतं, निर्णय घेण्याची क्षमता, वेळेची मोठी शेपूट आणि काही वर्षात तुमचं काम तुमच्यासाठी काम करायला लागतं. हेच म्हणजे खरं financial freedom आणि याचं नाव आहे ownership प्लस leverage. मित्रांनो, आयुष्यभर वेळ विकायची गरज नाही. एखादी छोटी पावलं आज उचलली, ती तुमच्या पुढच्या पिढीसाठीही फळं देऊ शकतात. आजचा निर्णय स्वतःकडे काहीतरी मालकी ठेवण्याचा तुमच्या आयुष्याला वेगळं वळण देऊ शकतो. आता विचार करा, आज तुम्ही कोणत्या एका छोट्या गोष्टीची मालकी घेऊ शकता? जर तुम्ही कोड लिहू शकत नसाल तरी हरकत नाही. कोड लिहिणं म्हणजे एक leverage आहे, पण ते प्रत्येकाला जमतं असं नाही. पण तुम्हाला माहीत आहे का, अजून एक leverage आहे जो सगळ्यांसाठी खुला आहे. तो म्हणजे मीडिया leverage. पुस्तक लिहा, ब्लॉग सुरू करा, पॉडकास्ट करा, व्हिडिओ बनवा. कारण मीडिया leverage म्हणजे आवाज नसलेल्या माणसाला आवाज देणारा मायक्रोफोन आहे. तुम्ही एकदा तुमचा विचार, तुमचं ज्ञान, तुमची कथा जगासमोर ठेवली की ती वर्षानुवर्ष लोकांच्या मनात पोहोचत राहते. उदाहरण घ्या, एक शिक्षक जर वर्गात फक्त पन्नास विद्यार्थ्यांना शिकवतो तर त्याचा प्रभाव मर्यादित राहतो. पण त्याच शिक्षकाने जर यूट्यूबवर व्हिडिओ बनवला तर लाखो विद्यार्थी त्याचं ज्ञान घेऊ शकतात आणि एकदा बनवलेला तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा काम करत राहतो. हाच तर leverage आहे. कमी प्रयत्न पण प्रचंड परिणाम. तुम्ही कोड लिहू शकतात तर उत्तम, पण नाही लिहू शकत तरी निराश होऊ नका. तुमचा अनुभव, तुमची शिकवण, तुमचं निरीक्षण हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मीडिया leverage तुमच्यासमोर आहेच.
नवलचं एक वाक्य इथे थेट लागू होतं, Leverage is a force multiplier for your judgment. म्हणजे तुमच्या विचारांना, तुमच्या निर्णय क्षमतेला, तुमच्या शहाणपणाला Leverage हवेच आहेत, जेणेकरून ते लाखो लोकांपर्यंत पोहोचतील. आजच स्वतःला विचारा, माझं ज्ञान मी कुठल्या माध्यमातून जगासमोर आणू शकतो? पुस्तक, ब्लॉग, पॉडकास्ट, व्हिडिओ? उत्तर काहीही असो, पण पाऊल नक्की उचला. कारण मीडिया leverage प्रत्येकासाठी आहे आणि जो याचा फायदा घेतो तो आपलं आयुष्य आणि इतरांचं आयुष्यही बदलतो. तुमच्या आवाजाला दाबू नका, त्याला पंख द्या आणि मग पहा, तुमची एक कल्पना, एक विचार, एक शब्द लाखो लोकांचं जीवन बदलून टाकेल. आपण थोडं मागे जाऊन पाहूया. पूर्वी लोकांकडे Leverage म्हणजे दोनच गोष्टी होत्या, कामगार आणि पैसा. म्हणजे जास्त काम करून किंवा जास्त माणसं कामाला लावून किंवा मग भांडवल गुंतवून फायदा मिळवायचा. पण ही दोन्ही Leverage मर्यादित आहेत, कारण पैसा संपतो, माणसाची क्षमता थकते. पण आजचा काळ वेगळा आहे. डिजिटल युगाने आपल्याला दोन नवे Leverage दिलेत, कोड आणि मीडिया. हे Leverage अमर्याद आहेत. तुम्ही एकदा कोड लिहिलात तर तो लाखो करोडो लोक वापरू शकतात. त्यासाठी तुम्हाला रोज पुन्हा मेहनत करावी लागत नाही. तुम्ही एकदा व्हिडिओ किंवा पुस्तक तयार केलात तर ते जगभरातील लोकांपर्यंत पोहोचत राहील, तुमच्या झोपेत सुद्धा. यातून काय स्पष्ट होतं? जर आज Leverage नसेल तर आपण कायम वेळेच्या चौकटीत अडकून राहणार. तुम्ही कितीही हुशार असाल, पण जर Leverage वापरत नाही तर तुमच्या वाढीला एक मर्यादा लागेल. इथेच एक अद्भुत सूत्र आपल्या डोळ्यासमोर येत आहे. टिहू specific knowledge plus accountability plus leverage is equal to wealth creation. Specific knowledge म्हणजे तुमचं अनोखं ज्ञान जे कॉपी करता येत नाही. अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी घेणं, आपलं नाव पुढे ठेवणं. आणि Leverage म्हणजे तुमच्या ज्ञानाला आणि जबाबदारीला वाढवून हजारपट परिणाम घडवणारी ताकद. यांची बेरीजच खरी संपत्ती निर्माण करते. म्हणूनच आज प्रश्न फक्त हा नाहीये की मी किती काम करतो. खरा प्रश्न हा आहे की मी कोणता लेव्हरेजचा उपयोग करतोय. आयुष्य बदलण्यासाठी लागतो तो फक्त एक निर्णय, Leverage समजून घेऊन त्याचा वापर करण्याचा. आणि एकदा ते साधलं की तुम्ही वेळेपुरतं मर्यादित राहणार नाही, तर तुमच्या ज्ञानाचा, कल्पनांचा आणि मेहनतीचा परिणाम लाखो लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग थोडक्यात सगळं एकत्रित पाहूया. एक, Leverage म्हणजे कमी प्रयत्नात जास्त परिणाम. एकटा माणूस वीट उचलतो तर हळूहळू काम होतं, पण क्रेन वापरली तर तेच काम क्षणात होतं. हाच Leverage. लेव्हरेजचे तीन प्रकार आहेत, कामगार, पैसा आणि code, Media. पहिले दोन जुन्या पद्धतीचे मर्यादित, तिसरा मात्र आधुनिक, अमर्याद आणि प्रत्येकाला उपलब्ध. Ownership शिवाय लेव्हरेजचा फायदा नाही. तुमचं स्वतःचं प्रॉडक्ट, स्वतःचं बिझनेस, स्वतःचं कॉन्टेंट असेल तरच Leverage मल्टिप्लाय होतं, नाहीतर तुम्ही कायम दुसऱ्यांसाठी काम करत राहणार. आणि शेवटी एक वाक्य लक्षात ठेवा, भरी तुम्ही Leverage शोधलंच नाही तर कायम तुम्ही वेळ पैशासाठी विकत राहाल. म्हणूनच आजपासून ठरवा, आपल्या आयुष्यात कोणता Leverage आणायचा, code, Media की स्वतःचं प्रॉडक्ट. तुमचा निर्णयच तुमचं भविष्य घडवणार आहे.